नमस्कार, आपल्यासोबत आहेत डॉक्टर शेषराव सूर्यवंशी. डॉक्टरांच्या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत, त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, परंतु त्या मागण्यांवरती निर्णय काही होत नाही. नेमका काय प्रकार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नम
अ, नेमक्या मागण्या काय आहेत ज्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून मान्य व्हाव्यात अशी तुमची मागणी आहे?
नमस्कार, डॉक्टर शेषराव सूर्यवंशी, भरारी पथकचे वैद्यकीय अधिकारी. एकोणीसशे पंच्याण्णवपासून ही नवसंजीवनी योजना आदिवासी अतिदुर्गम नक्षलवादी भागामध्ये कार्यरत असून गेल्या अनेक वर्षापासूनची आमची मागणी जी आहे समावेशनाची, आज ना उद्या मान्य होईल या आशेने आज डॉक्टर लोक आम्ही काम करत आहोत. ज्या ठिकाणी रस्ते संपतात अशा ठिकाणी आम्ही काम करत आहोत. आणि दिनांक वीस सहा दोन हजार तेवीस रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री येथे बैठक पार झाली की भरारी पथकातील जे वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचे गट बचा आरोग्य विभागातील गट बचा रक्त रिक्त पदांवरती यांचं समावेशन करण्यात यावे असे बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. त्या अनुषंगाने प्रस्ताव वगैरे तयार झालेला असून अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी मुख्य आहे की आमचं समावेशन तात्काळ होण्यात यावे आणि कॅबिनेटला विषय लवकरात लवकर घेऊन आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावी, ही आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेबांना नम्र विनंती आहे.
अ, आदिवासी भागांमध्ये अ, राज्याच्या ज्या दुर् दुर्गम भागामध्ये आज एम बी बी एस डॉक्टरही काम करण्यास राजी नाहीत, अशा ठिकाणी आपल्याकडून सेवा दिली जाते, काय सांगाल?
नाही, ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, ज्या ठिकाणी वस्ती, पाडे, नाले, नद्या अशा ठिकाणी आम्ही कार करून आम आम्ही आज आत्तापर्यंत आरोग्यसेवा देत आहोत. कोविडच्या काळामध्ये सुद्धा आम्ही जीवाची पर्वा, कुटुंबाची पर्वा न करता कोविडमध्ये स तीन तीन सहा सहा महिने कुटुंबापासून लांब राहून आरोग्यसेवा दिलेली आहे कोविडच्या काळामध्ये सुद्धा सर. आणि आम्ही सतत आरोग्यसेवा देत आहोत, पुढेही देत राहील. आम्हाला आमची एकच मुख्य मागणी आहे की आमचं समावेशन लवकरात लवकर करण्यात यावे आणि आमची ही फार जुनी मागणी आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे डॉक्टरांच्या या मागणीकडे दुर्लक्षित दुर्लक्ष करतील असं काही वाटत नाही. लवकरात लवकर यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात आणि येणारा जो नवरात्रोत्सव आहे आणि दिवाळी आहे ती त्यांची आनंदमय आणि गोड व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करीत थांबतो. मुंबईतून Dinesh Marathe, World Hindu Press, Mumbai. धन्यवाद. Thank you sir.